यांच्या दावणीवर 5 म्हशी आहेत, 2 गावरामध्ये येतात आणि 3 मुरामध्ये येतात.
त्या ये झाले आता.
तर याची काय म्हणली दादा किंमत?
हिचे 95,000, 7 महिन्याची गाभण.
95,000 रुपये किंमत सांगाल तर कमी जास्त किंमत होईल.
होईल होईल.
किती वितान असेल दादा ही?
ही आता तिसऱ्यांमध्ये गाभण आहे.
तिसऱ्यामध्ये गाभण आहे आणि तपासून भेटेल ना, गॅरंटी पक्की, सड्याची मायंगाची गॅरंटी पक्की राहील.
तपासून तपासून पक्की. सगळी सगळी गॅरंटी.
हिची काय म्हणले?
हिचे 85, तिचे 85, 5-5 महिन्याचे आता.
85,000. हिची पण 85,000 मित्रांनो.
दुसऱ्या वितात आहे.
दुसऱ्या दुसऱ्या वितान आहेत आणि मायंगा सड्याची गॅरंटी पक्की राहील हिची.
पक्की पक्की.
7-7 महिन्याच्या आहेत हे पण, 5-5 महिन्याचे तपासून भेटतील.
नाही, ह्या 5-5 महिन्याचे. तपासून तपासून.
तर यांच्या दावणी अजून पण 2 गावरान म्हशी आहेत मित्रांनो.
या ये झाली.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो. दादा हिची काय म्हणली किंमत?
हिचे 65,000.
65,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि किती वितान आहे?
ही तिसऱ्यांमध्ये आहे.
आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे ना?
तिने 3-3 लिटर दिली.
3-3 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. सड्याची मायंगाची गॅरंटी राहील नाही हिची पक्की.
गॅरंटी गॅरंटी हो.
आता किती दिवस घेऊन वेळेला?
ही 8 दिवस घेते.
8 दिवस घेईन. आणि हिची काय म्हणले?
हिचे 65. ही पहिला रू आहे.
पहिला रू आहे मित्रांनो. 65,000 रुपये किंमत सांगायला ती सड्याची आणि मायंगाची गॅरंटी पक्की राहील ना?
गॅरंटी गॅरंटी.
कमी जास्त किंमत होईल.
होईल होईल.
आता किती दिवस घेऊन वेळेला?
ही 8 दिवस घेते.
8 दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत त्यांच्यापाशी. तर कोणाला 7 महिन्याच्या 5 महिन्याच्या लागलेल्या म्हशी पाहिजे असेल आणि गावरान म्हशी कोणाला पाहिजे असेल तर नंबर देतो यांचा. नंबर सांगा तुमचा.
8975 3751 90.
हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होता ना, त्यांनी कॉल करू शकता मित्रांनो.
कमी जास्त होऊन जाईल.
हिला 2-3 दिवस झाले.
तर मित्रांनो पाहू शकता आपले वसमतचे व्यापारी आहेत. तर यांच्या दावणी आलेले आहे मित्रांनो. पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो यांच्या दावणीवर. तर यांच्या दावणीवरच्या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो, तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. तर याची काय म्हणली हो किंमत?
हिची 90 सांगायला बा.
गावरानमध्ये येते ना?
हो, 3-3 लिटर दूध चालू आहे तिला.
हिला 3-3 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. 6 लिटरचं 2 टायमाचं कच्चं 6 लिटर दूध चालू आहे.
कच्चं दूध आहे.
याच्या खाली काय आता किती वितान असेल याची?
वगार आहे. ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे. सड्याची मागाची गॅरंटी पक्की राहील.
पक्की. आता इली ती.
हिची काय सांगली या मुराची वगैरेची?
तिला 4.5 3.5 दूध चालू. तिची 90 सांगायला.
3.5 हिची पण 90,000 किंमत सांगाल तर 3.5 3.5 लिटर दूध चालू आहे. 7 लिटरची पक्की गॅरंटी राहील.
मोरा आहे. हो, पक्की.
सड्याची मागाची गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात यांच्यापाशी, प्युअर रिंग मुराच्या असतात मित्रांनो.
कोण चालेल भाऊ? ए पोरा,
तर दादा याची काय सांगली किंमत?
ते सांगालो 31. हा, कोण चालेल?
हिची 31.
आता म्हैस दिली, चालू आता नंबर घेतला याचा.
1,31,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. तर किती वितान असेल दादा ही?
तो त्याला म्हैस धाडायला कोण आहे मग तिथं?
मी झालो मी तो आता मोटरसायकल
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्यामध्ये.
होते येईल काय त्याला पाठीमागे.
आणि दुधाची गॅरंटी करायला याची?
कोणची जी गाभण दादा, 5 6 6
याची
हिची गाभण त्याचा धनी
काढलेला आहे त्याचा.
6-6 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो.
म्हणला काढलेलं आहे म्हणून सात.
हा गाभण
6-6 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. गाभण आहे. आता किती दिवस घेऊन विलायला?
तर 10 दिवस राहिले याचे.
10 लिटर 10 दिवस राहिले आहे मित्रांनो. हिची काय म्हणली रिंग मुराची?
हिचे 21.
1,21,000. किती दिवस घेणार विलायला?
20, 1,20,000.
1,20,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो.
हा, हिला अजून 2-3 दिवस घेऊन यायला बी.
किती दिवस घेणार विलायला? 2 ते 3 दिवस घेईन मित्रांनो. रिंग मुरा आहे मित्रांनो, प्युअर रिंग मुरा आहे.
रिंग आहे.
तुम्हाला पाठीमागून अडलची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. तर हिची काय म्हणली?
हिची 85.
85,000 रुपये किंमत सांगायला. तर ही पण मुरामध्ये येते का?
हा, मोरा मोरा मोरामध्ये मोडते.
गुजरमध्ये? मुरामध्ये मूर्ती मित्रांनो. कमी जास्त किंमत होईल ना याची? आता किती दिवस घेईन विलायला?
हो, होईल होईल. हा,
विलायला किती दिवस घेईन?
हे यायला 2-3 दिवस घेईन.
ही पण मित्रांनो पाहू शकता वगार मित्रांनो, प्युअर मुरामध्ये येते.
ही बी. हो, हिची 90 सांगायला.
हिची काय म्हणली किंमत? 90 सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल होईल.
तर मित्रांनो एक नंबर क्वालिटीचा मित्रांनो म्हशी असतात यांच्यापाशी. तर तुम्हाला आधी पाठीमागून दाखवतो. अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
कच्ची हप्त्याभरची.
कच्ची आहे मित्रांनो.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटीला पैसा आहे चांगला प्युअर गॅरंटीच्या म्हशी पाहिजे असेल तुम्ही यांना भेट द्या. आपल्या चॅनलचं, यूट्यूब चॅनलचं, फेसबुकचं नाव सांगा, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तुमचं नाव सांगा एकदा, तुमचा फोन नंबर सांगा.
अफरोज शेख. 9881224785.
फेसबुकमध्ये आणि यूट्यूबद्वारे गिऱ्हाईक आलं तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
Okay okay okay, हो होईन होईन.
मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो तुम्हाला आता मी व्यापारी दावणीवरच्या म्हशी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून व्यापारी दावणीच्या म्हशी राहिलेल्या आहेत मित्रांनो. आता तुम्हाला मी शेतकऱ्याच्या गावरान म्हशी दाखवतो. आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला गावरान म्हशी एकदम स्वस्त भेटून जातील मित्रांनो. समोर पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे गावरानमध्ये. तर काय सांगली हो किंमत याची?
60,000.
60,000 किंमत सांगा. आणि किती वितान असणार आता ही?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे ही. तर क्वालिटी पाहू शकता. आणि दुधाची गॅरंटी काय राहील होईची?
2.5 लिटर.
दोन टायमात 5 लिटरची पक्की गॅरंटी, सडाची मायांगाची गॅरंटी पक्की राहील.
पक्की गॅरंटी. हो, पक्की पक्की.
तर किती वितान आहे म्हणजे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे. तुमचं गाव कोणतं आहे?
दारेफळ.
तुमचा फोन नंबर सांगा.
99 23 60 72 19.
99 23 60 72 19. मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
दारे.
दारीफळ ना भालेराव मित्रांनो काका चालू आहे.
हा, दारेफळ.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. काय सांगली याची किंमत?
70,000.
70,000 किंमत सांगा मित्रांनो. ही पण गावरान म्हैस आहे. आता किती दिवस घेईन विलायला?
10 दिवस घेते.
10 दिवस घेईन मित्रांनो. आणि किती वितान आहे?
तिसरा ना.
दुधाची गॅरंटी काय राहील याची?
3-3 लिटर.
मग 6 लिटरची पक्की गॅरंटी राहील. सड्याची मायांगाची गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
76 66 93 88 40.
धानोरा ना? धानोराची आहे मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. ही पण गावरान आहे. 6 लिटरची गॅरंटी राहील दुधाची. तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो म्हैस आहेत या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये. तुम्हाला एकदम स्वस्त गावरान म्हैस भेटून जातील मित्रांनो, 6 लिटरच्या 8 लिटरच्या. ही कोणाची हो? तुमचीच आहे का? काय सांगली मित्रांनो? ही पण शेतकऱ्याची म्हैस आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. काय हिच्या खाली व्हायचा आली आहे? दुधाची गॅरंटी काय याच्या सध्या आता? 5-4 दुधाची गॅरंटी मित्रांनो. गावरान म्हैस आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. ही पण तुमची आहे का? हिची काय म्हणली किंमत? 72,000 किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर हिच्या खाली काय आता? कधी विलेली आहे?
आता कसं 4 दिवस झालाय दूध तिला.
कच्चं एका टायमाला 4 लिटर का? दोन टायमाचे मित्रांनो 4 लिटरचं गॅरंटी आहे. ही पण तुमची आहे?
हा, ही बी आपलीच आहे.
हिची काय म्हणली?
तिला 10 लिटर दूध आहे.
हिला 10 लिटर दूध आहे. गाव जाफरमध्ये येते का गावरानमध्ये येते?
मुर्रामध्ये.
मुरामध्ये येते मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. मोठ्या मोठ्या म्हैस आहे. 10 लिटर दूध चालू आहे. हिच्या खाली काय आता
वगार आहे.
वगैरे मित्रांनो पाहू शकता तुम्ही. नंबर सांगा तुमचा एकदा.
935630 4262.
हा, तुमच्याच हाताने पण कमी जास्त किंमत होईल.
हो हो हो, सगळ्या गोष्टी.
सड्याची मायांगाची गॅरंटी पक्की राहील. मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
मित्रांनो, पाहू शकता खूप चांगला मोठ्या मापाच्या गावरान म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. मला खूप फोन येत आहेत मित्रांनो, म्हशी पाहिजे म्हणून गावरान, तर तुम्ही आमच्या वसमत बाजाराला भेट द्या मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. कोणाची आहे तुमचे? काय सांगली होईची किंमत? 85,000 सांगायची आहे, कमी जास्त होईल. गाव कोणतं आहे तुमचं?
धानोरा मोत्या.
किती दिवस घेणार आता विलायला?
8 दिवस.
8 दिवस घेईन. आणि किती वितान आहे?
दुसऱ्यानं.
पहिल्या विताला दूध काय दिलेलं आहे ना?
4-4.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे. गॅरंटी पक्की राहील 8 लिटरची. तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. सड्याची मागाची गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
88 88 97 12 18.
हां हां. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. सडं पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. 8 लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो. किती दिवस घेणार विलायला म्हणजे?
8 8.
8 दिवस घेईन मित्रांनो, 8-10 दिवस घेईन. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मोठ्या मापाची गावरान म्हैस आहे, नवाट आहे मित्रांनो, दुसऱ्या वितानच आहे फक्त. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये प्युअर मुरामध्ये आहे ना, प्युअर मुरामध्ये मित्रांनो वगार आलेली आहे. तर आपल्या युट्यूब चॅनल खूपच मागणी आहे मित्रांनो, शेतकऱ्याची वगार आहे, प्युअर वगारमध्ये मुरामध्ये येते. दादा किती महिन्याची आहे, किती वर्षाची असणार ती?
7-8 महिन्याची.
7-8 महिन्याची आहे. काय सांगली किंमत याची?
22 सांगा.
22,000 रुपये किंमत सांगाल. तर कोणाला पाहिजे असेल व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
9970073702.
6-7-8 महिन्याची आहे ना? किती महिन्याची आहे? 7-8 महिन्याची. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
दिग्रस कराळे.
दिग्रस करा म्हणून गाव आहे आपले. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो खूप मोठ्या मापाची म्हैस आलेली आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगता शेतकऱ्याची म्हैस आहे ही. तर काय सांगली व्हायची किंमत?
41.
1,40,000 सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. गाव कोणतं आहे तुमचा?
माळवटा.
तुमचा फोन नंबर सांगा.
7620 65 51 90.
हा, आता किती दिवस घेईन विलायला?
10 दिवस.
10 दिवस घेईन मित्रांनो. आणि किती वितान आहे?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. आणि दूध काय दिलेलं आधीच्या विताला?
7-7.
14 लिटरची गॅरंटी पक्की आहे. तर मित्रांनो आपल्या आज वसमत बाजारामध्ये 14 लिटर प्लस झाली मित्रांनो. म्हैस आलेली आहे, जाफरमध्ये येते ना? जाफरमध्ये येते. आणि सडाची मांगाची गॅरंटी, दुधाची गॅरंटी पक्की राहील ना? फोन नंबर सांगा तुमचा एकदा पुन्हा.
7620 65 51 90.
तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो 35,200 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर ह्या महिन्यामध्ये आपले होऊन जातील मित्रांनो, 40,000 सबस्क्राईब कंप्लीट होतील. तर आमच्या वसमत बाजार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो पाहू शकता जाफर जातीची मित्रांनो म्हैस आपल्या बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेली आहे. तर शेतकऱ्याची मित्रांनो ही पण म्हैस आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. काय सांगितलं दादा किंमतीची?
140.
1,40,000 सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आता किती वितान आहे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान मित्रांनो 9-8 वगैरे आहे, दुसऱ्या वितान आहे. तर दुधाची गॅरंटी काय राहील याची?
5.
8 लिटरची पक्की गॅरंटी, सड्याची मांगाची गॅरंटी पक्की राहील. गाव कोणतं आहे तुमचं? धामणगावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे ही. तर नंबर सांगता आता पुन्हा एकदा.
96 99 71 64 86.
तर पाठीमागून पुढून पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ होईल मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो बाजारामध्ये म्हशी आल्या आहेत. सड्याची क्वालिटी पाहू शकता, अड्ड्याची क्वालिटी पाहू शकता. किती दिवस घेणार आता विलायला?
10 दिवस बाकी आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. जाफरमध्ये आहे मित्रांनो बघा, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली व्हायची किंमत?
तिची 31.
1,30,000 रुपये किंमत सांगा. किती वितान आहे?
ही तिसऱ्या.
तिसऱ्या वितान. दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला?
5 लिटर दूध.
म्हणजे एका टायमाला का?
एका टायमाला.
10 लिटरची गॅरंटी पक्की राहील. सडाची मायांगाची गॅरंटी पक्की राहील. गाव कोणते तुमचं?
हे सांडस.
सांडस का? तुमचा फोन नंबर सांगता का?
88 05 97
88 05 97 10 50. कमी जास्त होईल ना किंमत?
होईल होईल होईल.
हा, तुमची आहे का? नाही. सौदा अरे दादा, दोन दोन अडीच लाखाचा म्हशी सौदा करतो मी. बघ आपला चॅनल दादा. काय नाही हो, मग बरं आहे.
आता हे म्हैस इकली की हो.
हा हो, कशी इकली काही? धावून कोणाची?
हा, याचा घ्या की व्हिडिओ.
धावून त्यांची आहे काय?
हो, ते आपले अ पंडितराव, तुमच्या म्हशीचा व्हिडिओ द्या की ते.
मग काय चालेल?
तुम्हीच द्या मालक, तुम्हीच हा.
मग काय चालेल?
त्याचा घ्या व्हिडिओ.
हो, घेतो घेतो, सगळ्याच घेतो. मग काय चालेल?
काही नाही, बरं आहे हो.
कोणाची हो म्हैस?
ते म्हाताऱ्याची.
शेतकरी हा?
याची.
तुमची आहे? कोणाची हो म्हशी? तुमची आहे का? शेतकरी हा, व्यापारी? उभा राहता का?
व्यापारी व्यापारी.
मित्रांनो, आपल्या वसमत बाजारामध्ये गावरान म्हशी खूपच येतात. तर कोणाला 10 लिटरच्या, 6 लिटरच्या, 7 लिटरच्या, 5 लिटरच्या गॅरंटीच्या म्हशी पाहिजे असेल, तुम्ही आमच्या वसमत म्हैस बाजाराला भेट द्या. काय सांगली व्हायची किंमत?
65 सांगा.
65,000 सांगायची, कमी जास्त होईल.
हो.
हिच्या खाली काय सध्या आता?
पगार आहे.
वगैरे कधी कधी विलेली आहे?
महिना झाला.
महिना झालेला आहे मित्रांनो. दूध काय चालू होईल सध्या आता?
3-3 आहे.
किती विताना म्हणले?
दुसरा नाही.
दुसऱ्या वितान नवाट आहे मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय म्हणले?
3-3.
6 लिटरची पक्की गॅरंटी राहील.
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
वसमतच.
तुमचा फोन नंबर सांगा.
9673 834478.
हां. कमी जास्त किंमत होईल मित्रांनो. नंबर दिलेला आहे. सडाची मायांगाची गॅरंटी पक्की राहील.
हो सगळी.
येईल तुम्हाला फोन. म्हणू का?
हो, घ्या घ्या घ्या.